रहस्यमय शाप, पांगरी तुंगरी गावातील नामदेवची गोष्ट. विदर्भाच्या पश्चिमेकडील एका शांत, निसर्गरम्य गावात पांगरी तुंगरी, जिथे डोंगर, मातीचे रस्ते आणि बैलगाड्यांचे सूर आयुष्य जिवंत ठेवत. गावातील लोक साधे, मेहनती, पण जुन्या कथा आणि दंतकथांवर विश्वास ठेवणारे. अशा या गावात नामदेव नावाचा एक धडधाकट लोहार राहत होता. चाळीशी पार केलेली असली तरी त्याचा बांधा मजबूत होता. आई, बायको आणि दोन मुलांसह त्याचे जीवन समाधानी होते. दोन हजार तेवीसच्या जुलैमध्ये या शांत जीवनात वादळ आले. नामदेवच्या उजव्या हाताला अचानक असह्य वेदना सुरू झाल्या. सुरुवातीला त्याला वाटलं की कामामुळे स्नायू दुखत असेल, पण दोन दिवसांतच एक विचित्र गोष्ट लक्षात आली. त्याच्या कोपराच्या वरचा मांस जणू हाडापासून वेगळा होऊन लटकत होता. स्थानिक डॉक्टर कदम यांनी तपासल्यावर ते थक्क झाले. हे कसं शक्य आहे? हाडाला काहीच इजा नाही, पण स्नायू पूर्णपणे वेगळा झालाय. त्यांनी असा प्रकार कधीही पाहिला नव्हता. नामदेवला नागपूरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. एक्स रे, एम आर I, रक्ताच्या तपासण्या, सर्व काही झाले, पण रिपोर्टमध्ये काहीच सापडले नाही. हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर राठोड यांनी हातवर केले. हाडाला काही झालेलं नाही, स्नायू तुटलेले नाहीत, पण स्नायूची जागा नैसर्गिक नाही. हे वैद्यकीय कारणामुळे झालेलं वाटत नाही. नामदेव गोंधळून गेला, पण त्याच्या डोळ्यात भीती नव्हती. मात्र त्याच्या घरच्यांची काळजी वाढत होती. गावात परतल्यावर लोकांच्या नजरा बदलल्या होत्या. चहाच्या टपरीवर कुजबूज सुरू झाली. नामदेववर कुणीतरी करणी केलीय. कोणीतरी त्याच्या पणजोबाच्या जुन्या भांडणाची गोष्ट काढली, तर कोणी पिंपळाखाली दिसलेल्या बाईच्या भूताची. या सगळ्या गोष्टी ऐकून नामदेवच्या आईचा धीर सुटला. तिने गावातील भोंदू बापू काकांना बोलावले. बापू काकांनी घरात धूप, अंगणात लिंबू मिरच्यांचा विधी केला आणि म्हणाले, नाम्या, तुझ्या अंगातील स्नायू काळ्या विद्येने हाडांपासून वेगळे केले आहेत. हाडं जागेवर ठेवली आहेत, जेणेकरून तू जिवंत राहशील, पण वेदना सहन करशील. नामदेव हसला, पण त्याच्या घरच्यांना हे खरं वाटलं. एक रात्री गावातील चौकीदार रामूने नामदेवच्या घरामागील पिंपळाखाली एक दृश्य पाहिले. लटकलेला हात हलत होता, जणू काहीतरी आत श्वास घेत आहे. रामू घाबरून पळून गेला. सकाळी त्याने ही गोष्ट सांगितली, पण नामदेवला काहीच आठवत नव्हते. मग पंच्याऐंशी वर्षांचे बबन काका पुढे आले. तुझा पणजोबा गंगाराम लोहार खूप क्रूर होता. शंभर वर्षांपूर्वी त्याने एका बाईला जिवंत पुरले होते. मरताना तिने शाप दिला होता की तुझ्या वंशाची हाडं आणि मांस कधीच एकत्र राहणार नाहीत. बबन काकांनी सांगितले की गंगारामच्या कुटुंबात दोन जणांना हाच आजार झाला होता आणि ते काही महिन्यांतच दगावले. नामदेवने हार मानली नाही. त्याने पुन्हा नागपूर गाठले. तिथे त्याची भेट डॉक्टर श्रद्धा देशमुख यांच्याशी झाली, ज्या विचित्र आजारांच्या संशोधक होत्या. त्या म्हणाल्या, वैद्यकीयदृष्ट्या स्नायू स्वतःहून असे वेगळे होणे शक्य नाही, पण तुमच्या स्नायूंच्या पेशी बाहेरून कुणीतरी नियंत्रित करत आहे असे दिसते. त्यांनी नामदेवच्या शरीरावर विशेष सेन्सर लावले. रात्री तीन वाजता ते सेन्सर हलू लागले आणि स्नायूंमध्ये विद्युत प्रवाह निर्माण झाला, पण तो मेंदूतून येत नव्हता. तो प्रवाह गावाच्या दिशेने पिंपळाच्या झाडातून येत असल्याचे कळले.
डॉक्टर देशमुख स्वतः गावात आल्या आणि त्यांना रात्री पिंपळाखाली एक काळा धूर दिसला, जो नामदेवच्या हातातील स्नायूंना खेचत होता. त्यांनी विज्ञान आणि गावातील लोकांच्या श्रद्धेचा संगम साधून एक योजना आखली. पिंपळाखाली यज्ञ करण्यात आला आणि त्याचवेळी डॉक्टर देशमुख यांनी त्या काळ्या धुराचा स्रोत शोधला. तो स्रोत म्हणजे जुन्या विहिरीत पडलेला एक ताईत, जो गंगारामने पुरलेल्या बाईचा होता. तो ताईत जाळताच नामदेवच्या शरीरातील स्नायू आणि हाडांचे नाते पुन्हा जुळले. वेदना थांबल्या आणि तो पुन्हा सामान्य जीवन जगू लागला. पण आजही पिंपळाखाली गेल्यावर नामदेवला एक हलकासा काळा धूर फिरताना दिसतो. डॉक्टर देशमुख यांनी त्याला सावध केले आहे. शाप मोडला आहे, पण तो पूर्णपणे संपलेला नाही. तो पुन्हा कधी परत येईल हे सांगता येत नाही. आजपर्यंत तरी गावात हाडांपासून सुटलेला मांस कोणालाही दिसला नाही. पण पांगरी तुंगरी गावातील जुनी पिढी आजही नामदेवच्या गोष्टीची चर्चा करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.